सध्या एस टीची चाकं प्रचंड वेगानं आर्थिक प्रगतीच्या दिशेनं वळत आहेत. तिकिटात सवलतीचा लाभ घेत मे महिन्यात नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा नागरिकांनी लालपरीतून प्रवास केला. या माध्यमातून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला पाचशे चव्वेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे पंच्याण्णव रुपये एवढं उत्पन्न मिळालं. उन्हाळ्यातील सुट्ट्या आणि लग्नसराईमुळं मे महिन्यात सवलतधारक प्रवाशांची संख्या वाढल्याचा फायदा महामंडळाला मिळाला आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाद्वारे विविध सामाजिक घटकांना सवलतीत प्रवासाची मुभा देण्यात आली आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, पुरस्कार्थी, रुग्ण अशा तेहतीस घटकांचा त्यामध्ये समावेश आहे. महिलांना महिला सन्मान योजनेअंतर्गत तर ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक सवलत योजनेअंतर्गत सर्व प्रकारच्या बसेसमध्ये प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्यात आली आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक योजनेअंतर्गत वयाची पंचाहत्तरी गाठलेल्या नागरिकांना मोफत प्रवास आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींसह प्रवास सवलतीची वेगवेगळी टक्केवारी आहे. शिवाय काही योजनांच्या अंतर्गत शंभर टक्के मोफत प्रवास आहे. या योजनांचा लाभ घेणारे प्रवासी नियमित असले तरी उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि लग्नसराईत ही संख्या वाढत असल्याचं दिसून येतं. एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये सर्व प्रकारच्या सवलत योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची संख्या आठ कोटी एकोणऐंशी लाख साठ हजार सहाशे एकोणनव्वद इतकी होती. मे दोन हजार चोवीसमध्ये ती नऊ कोटी चोवीस लाख तेवीस हजार तीनशे चौदा इतकी झाली होती. एप्रिलमध्ये काही दिवस शाळा महाविद्यालये सुरू होती. यावरून मे महिन्यात लग्नसराई आणि उन्हाळी सुट्ट्यांमध्ये सवलतीत प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढल्याचं स्पष्ट झालंय. सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या माध्यमातून महामंडळाला एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पाचशे बावीस कोटी पंच्याहत्तर लाख चार हजार तीनशे बेचाळीस रुपये एवढी कमाई झाली होती. मे महिन्यात पाचशे चव्वेचाळीस कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव रुपये एवढं उत्पन्न मिळालंय. त्यामुळे लालपरी सुसाट सुटली आहे.